तिसऱ्या टप्प्यात राज्यातील 11 मतदारसंघामध्ये आज चुरशीच्या लढती होणार आहेत. केंद्रीय मंत्री नारायण राणे, राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती उदयनराजे भोसले, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आदींचे भवितव्य उद्याच्या मतदानातून ठरणार आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिंदे सेनेचे खासदार धैर्यशील माने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी, ठाकरे सेनेचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर या तिघांमध्ये चुरशीची लढत होत आहे. माने यांच्याविषयी मतदारसंघात नाराजी होती. इचलकरंजीचा पाणी आणि वस्त्र उद्योग या प्रश्नाने राजू शेट्टी यांना अडचणीत आणले होते. त्यातून त्यांची परिस्थिती सुधारण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे चौथ्यांदा मतदारसंघात आले. सत्यजित पाटील सरुडकर यांच्या मागे राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांची ताकद लागली असल्याने त्यांनी नंतरच्या काळात चांगली झेप घेतली आहे. शेतकरी आणि ग्रामीण जनतेचे पाठबळ घेऊन राजू शेट्टी स्वबळावर नशीब अजमावत आहेत. माने यांच्या आधीचे 3 खासदार सलग दोनदा निवडून आले होते.